यंदा संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे, कोणते कपडे परिधान केलेले आहेत, त्याचप्रमाणे कोणता रंग वर्ज्य करावा, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकरसंक्रांत आणि आपल्या हिंदू पंचांगाप्रमाणे हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. जेव्हा पौष महिन्यात सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण हा साजरी केला जात असतो. संक्रांती ही एक देवी आहे, ते आई जगदंबेचंच एक स्वरूप आहे. पण या दिवशी देवीने संकरासूर नावाच्या असुराचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असं म्हटलं जातं. ही देवी मकर संक्रांतीला वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असतात. तसेच संक्रांती मातेच्या हातात वेगवेगळी शस्त्रेही असतात. दरवर्षी त्या वेगवेगळ्या रंगाची वस्त्रे नेसून येत असतात. म्हणजे वर्ष बदलले की त्यांचे वस्त्र बदलतात, वाहन बदलतात, त्याचप्रमाणे शस्त्रही बदलतात. म्हणजे थोड्याफार फरकाने या संक्रांती देवी प्रत्येक वर्षी आपलं वेगळं रूप हे धारण करत असतात. या संक्रांती देवीची छोटीशी कथा सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी संकरासूर नावाचा राक्षस लोकांना फार पीडा देई. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप हे धारण केले. संक्रांती देवींनी शंकरासुराला ठार केले व लोकांना सुखी केले. म्हणून शक्यतोवर या दिवशी त्या देवीने घातलेली वस्त्रे परिधान करत नाहीत असे म्हटले जाते. अशी त्यामागची छोटीशी कथा आहे. दरवर्षी पंचांगात संक्रांती देवीचे वर्णन हे आलेले असते. ती अमुक वाहनावर बसून येत आहे, या दिशेकडून त्या दिशेकडे जात आहे, अशा प्रकारचे वर्णन आपल्या पंचांगामध्ये दिलेले असते. संक्रांती देवींबाबत संपूर्ण माहिती ही आपल्याला दरवर्षीही पंचांगाद्वारे म्हणा किंवा शास्त्रोक्त पद्धतीनेही आपल्यापर्यंत पोहोचत असते. संक्रांतीच्या दिवसापासूनच वातावरणातही हळूहळू बदल हे आपण अनुभवत असतो. संक्रांतीआधी हवेत खूप गारवा असतो, थंडी असते, पण संक्रांतीपासून किंवा संक्रांती जशी जशी जवळ येऊ लागते तेव्हा हिवाळा हा कमी होतो आणि शरद ऋतूच्या प्रस्थानाची वेळ सुरू होते. त्याचप्रमाणे वसंत ऋतूचे आगमनही सुरू होते. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये हा प्रवेश करत असतो आणि या दिवसापासून उत्तरायण हे सुरू होते. म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा वर्ष तेव्हा वर्षातील काही भाग सूर्य पृथ्वीच्या उत्तरेकडे थोडा झुकलेला असतो व उरलेला वेळ सूर्य थोडा दक्षिणेकडेही झुकलेला असतो. यालाच आपण उत्तरायण किंवा द दक्षिणायन असं म्हणतो. आणि आपला भारत देश उत्तर गोलार्धात येत असल्याने सूर्य उत्तरायण असताना आपल्याला जास्त सूर्यप्रकाश हा मिळत असतो. दिवस जास्त वेळ असतो आणि अंधार म्हणजेच रात्रही कमी वेळ असते. म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून दिवस हा तीळ तीळ मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. म्हणजे इतकी दिवस रात्र मोठी होती व दिवस लहान होता, पण संक्रांतीपासून हळूहळू दिवस हा मोठा होत जातो व रात्रही लहान होते. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी स्नान व दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे खूपच शुभ मानलं गेलेलं आहे. पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, त्याचप्रमाणे पुण्याची प्राप्तीही होत असते. तसेच दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना या पूर्ण होतात. या दिवशी दान करणे खूपच पुण्यकारक मानले गेलेले आहे. त्यामुळे या दिवशी स्नान, दान व देवांचे दर्शन केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्तीही होत असते व सूर्यदेवाचाही आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर अशा प्रकारे संक्रांतीबाबत आपण थोडी माहिती जाणून घेतलेलीच आहे. संकरासुराचा वध करण्याच्या संक्रांती देवीचे स्मरण करणारा हा दिवस. त्यामुळे पंचांगानुसार या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे कपडे घालू नये असे म्हटले जाते. दरवर्षी येणाऱ्या मकर संक्रांतीला देवी वेगवेगळ्या रंगाचे कपडे हे घालत असतात, त्यामुळे त्या रंगाचे कपडे घालू नये असे शास्त्रात सांगितलेले आहे. पण आपण आतापर्यंत हे ऐकत आलेलो आहोत की संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे असतात, ते अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. पण यावर्षी विशेष योगायोग म्हणजे या दिवशी संक्रांती देवी काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेले आहेत. मग हा रंग आपण घालावा का की वर्ज्य करावा असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणवाराला काळा रंग हा आपण अशुभ मानत असतो. मात्र प्रत्येक वर्षी आपण संक्रांतीला काळे कपडे हे आवर्जून परिधान करतो, कारण या दिवशी थोडी थंडीही असते आणि काळे कपडे हे बाहेरची उष्णता शोषून घेतात, त्यामुळे आपले शरीर हे उबदार असते. म्हणून आवर्जून या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. पण यावर्षी संक्रांती देवीनेच काळे वस्त्रे परिधान केल्यामुळे यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आलेली असल्या कारणाने आपल्याकडे पूर्वीपासूनच अशी परंपरा आहे की संक्रांती देवीने ज्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान केलेले आहेत त्या रंगाचे वस्त्र आपल्याला त्या दिवशी घालायचे नसतात. अशी एक पद्धत समाजामध्ये रूढ आहे. कारण त्या रंगावर संक्रांत येते तो रंग शक्यतो परिधान करत नाहीत. तर त्याचप्रमाणे ही पद्धत पहिल्यापासूनच आपल्या समाजामध्ये प्रचलित आहे. तरी ज्याप्रमाणे दरवर्षी आपण जरी संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालत असू तरी यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आलेली असल्या कारणाने आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत किंवा स्त्रियांनी काळ्या रंगाची साडीही परिधान करायची नाही. आणि ज्यांना अशा गोष्टींवर विश्वास नसेल त्यांनी कोणतेही नियम पाळू नयेत. पण अजूनही परंपरा चालीरीतींप्रमाणे अशा पद्धतीच आपण संक्रांतीमध्ये पाळत असतो, त्यामुळे नियमांचे पालन आपल्यासाठी योग्यच आहे. तर मग या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालायचे, तर या दिवशी तुम्ही डार्क किंवा गडद रंगाचे कपडे घालू शकता, कारण गडद कपडे आपले शरीर उबदार ठेवत असतात व आपले थंडीपासूनही संरक्षण होत असते. त्यामध्ये तुम्ही लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा असे कोणतेही रंग परिधान करू शकता. काळा रंग तेवढा वर्ज्य करावा किंवा परिधान करू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणता रंग संक्रांतीच्या दिवशी आपण परिधान करावा हे सविस्तर आपण पाहिलेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तसेच आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.